गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जी न्यू अपडेट आलेली आहे, सर्वांकरिता खुशखबर आहे. जे विद्यार्थी गट क आणि गट ड परीक्षेचा अभ्यास करताय, जलसंधारण विभागाअंतर्गत एकूण जे पद आहेत 8787 पदाकरिता नवीन जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याचा आकृतीबंध, या पदांचा आकृतीबंध मंजूर झालेला आहे, सेवा प्रवेश नियम तयार झालेले आहेत आणि लगेचच जाहिरात येणार आहे अशी घोषणा संबंधित मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्री यांनी केलेली आहे. त्या संदर्भात मी आपल्याला अपडेट देणार आहे. त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OO Academy मध्ये त्या न्यू बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. यामध्ये वेगवेगळ्या महानगरपालिका भरती असेल, कल्याण डोंबिवली मनपा भरती, सरळ सेवा भरती असतील, अंगणवाडी सुपरवायझर, फॉरेन्सिक, आरोग्य सेविका, प्रयोगशाळा सहाय्यक, DMR भरती करिता नवीन जाहिरात आलेली आहे. नगर परिषद बॅच असणार आहे, पशुसंवर्धन, या विविध बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत 7 जुलैपासून. याला आपल्याला आता काय करायचं आहे तर योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळवण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. सर्व बॅचेस तांत्रिक विषयासहित असणार आहे. सर्व विषयामध्ये तुम्हाला शिकवले जाणार आहे, चांगल्या प्रकारे सिलेबस कंप्लीट करून दिला जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये, म्हणजेच की तुम्हाला जर वेळ नसेल, वेळेअभावी जर तुम्हाला पाहणं होत नसेल तर तुम्ही कितीही वेळा रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये हे लेक्चर पाहू शकणार आहात. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करण्याकरिता नंबर आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा व्हॉट्सअप केलं तरी तुम्हाला रिप्लाय दिला जाणार आहे. तर आपला जास्तीचा वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे त्याविषयी आपण माहिती तुम्हाला देणार आहे. यामध्ये विधान परिषदेमध्ये जे लक्षवेधी होते त्यामध्ये बऱ्याच आमदारांनी प्रश्न उपस्थित केले होते की नेमक्या जागा जलसंधारण विभागामध्ये रिक्त आहेत, नव्याने मनुष्यबळ उपलब्ध करून देणे गरजेचं आहे, कारण जे अद्ययावत विद्यमान कर्मचारी आहेत त्यांच्यावरती कामाचा मोठ्या प्रमाणावरती ताण निर्माण होत आहे. तर यामध्ये त्यांनी प्रश्नाला उत्तर दिले, जलसंधारण विभागाला नव्याने 8767 पदांचा आकृतीबंध तयार करून तो वित्त विभागाकडे सादर करण्यात आला होता. या सर्व पदांना हाय पॉवर कमिटीने मान्यता दिली असून लवकरच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत, म्हणजेच कोणामार्फत, MPSC Maharashtra Public Service Commission मार्फत या जागा प्रक्रिया जलद रीतीने राबवली जाणार आहे, अशी माहिती मृद व जलसंधारण मंत्री कोण आहेत, माननीय संजय राठोड यांनी दिलेली आहे. आणि मागच्या वेळेस पेक्षा यावेळेस ज्या जागा आहेत, जागा जास्त आहेत, परीक्षा पारदर्शक पद्धतीने घेतली जाणार आहे MPSC मार्फत. आणि त्यासोबतच त्यांनी एक अजून अहिल्यानगर लक्षवेधीमध्ये आपल्याला माहिती मिळालेली विधान परिषदेमध्ये अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये 28 कंत्राटी कर्मचारी किमान वेतन दिले जात असून त्यांच्या वेतनवाढीबाबत सरकार सकारात्मक आहे.
त्यांचा पण सर्व राज्यातील सर्व महानगरपालिका आणि नगरपालिकांचे आकृतीबंध मंजूर करण्याची प्रक्रिया लवकरच पूर्ण केली जाणार असून या जागा भरण्याकरिता जाहिराती, आकृतीबंध नवीन याच्यानुसार आणि सेवा प्रवेश नियम पण तयार केले जाणार आहेत. तर येणाऱ्या काही दिवसात म्हणजे 1 ते 1.5 महिन्यामध्ये तो जो 150 दिवसाचा प्रोग्राम आहे महाराष्ट्र राज्य सरकारचा, देवेंद्रजी फडणवीस माजी विद्यमान मुख्यमंत्री यांनी जी कमिटमेंट केली होती अगोदर, त्याची आता अंमलबजावणी करण्याचा कालावधी जो दिलेला आहे 2 ऑक्टोबर 2025 पर्यंतचा, त्या तोपर्यंत सर्व जाहिराती प्रसिद्ध होणार आहे, त्यांचा आकृतीबंध तयार होणार आहे, सेवा प्रवेश नियम तयार होणार आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये मेगा भरती 75,000 जागेची असणार आहे. तर याकरिता आपल्याला विविध विभागात ज्या परीक्षेचं तुम्ही टार्गेट ठेवलेलं आहे, यावर्षी तुम्हाला जे पद मिळवायचं आहे त्याकरिता तुम्ही चांगली तयारी करताय, परंतु कुठेतरी कमी पडताय, वेटिंग लिस्टला येते कधी नाव किंवा थोडेफार मार्क कमी येत आहेत किंवा कळत नाही अभ्यास कसा करायचा आहे, कुठून स्टार्ट करायचा आहे, कोणते पुस्तक रेफर करायचे आहेत, अभ्यास केलेला आठवत नाहीये किंवा परीक्षेमध्ये कमी मार्क पडतायत, दुविधा मनस्थिती निर्माण होते. ते या संपूर्ण जी प्रक्रिया आहे परीक्षेची किंवा तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं असतील तर ते मिळवण्याकरिता किंवा योग्य मार्गदर्शनाकरिता आपल्या अकॅडमीमध्ये तुम्हाला तज्ज्ञ प्राध्यापक फॅकल्टी जी आहे ती तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणार आहे. त्याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करणे गरजेचं आहे. त्यासोबतच विविध तुम्हाला माहितीच आहे, येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये नगर परिषद संचालनालयाअंतर्गत गट क आणि गट ड ची गटनिर्धारक प्रशासकीय अधिकारी असेल किंवा स्वच्छता निरीक्षक यांची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, तब्बल 2300 पदांची. तर याकरिता आपल्याला जे पर्सनल गायडन्सची बॅच आहे किंवा तांत्रिक विषयासहित जी बॅच आहे, तर आपल्याला ह्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे 8010457760 या नंबरवरती. ओके, अधिक माहितीकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करता येईल, विचारता येईल, तुम्हाला माझ्या शिक्षक लोकांशी तुम्हाला बातचीत बोलता पण येईल. ओके, योग्य मार्गदर्शनाकरिता आपल्याला हा जो न्यू अपडेट दिलेली आहे आवडली असेल नक्की लाईक करायचा आहे व्हिडिओला, नवीन अपडेट करिता सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि आपल्या विद्यार्थी मित्र मैत्रिणीपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे, जेणेकरून सर्वांना कळायला पाहिजे, माहिती पडलं पाहिजे की जलसंधारण विभाग असेल किंवा विविध महानगरपालिका नगर परिषद असेल यामध्ये जाहिराती प्रसिद्ध होणार आहे. ओके, ऑल the best, सर्वांना अभ्यासाला लागायचं आहे. Thank you तोपर्यंत.